हे बघा पोरे हो, मी सांगतो ते ऐका तुम्ही, कारण आता किती वेळा पाहुणे आले पण तुमच्या आवाजाच्यानं काही त्यांनी तुम्हाला पसंत केलं नाही, सगळे तसेच निघून गेले. म्हणून आता मी काय सांगतो ते तुम्ही फक्त ऐका. पाहुण्यांना काही विचारलं तरी लाजायचं आणि काही शब्द बो- तोंडातून बोलायचा नाही, फक्त मान हलवायची. म्हणजे पाहुण्यांना वाटेल की पोरगी लाजते म्हणून बोलत नाही. काही तुमच्या बाबतीत सांगत झालं तर मी सांगत जाईन पटकन. समजलं का नाही तुम्हाला? हा असंच, कारण तुमच्या तिघीचा आवाज एकसारखा आहे, तुम्ही तिघी पण बोलू नका, कारण कमीत कमी यावेळेस तरी त्या- त्यांनी पसंत केलं पाहिजे तुम्हाला. एकदा सोयरीक झाली की मग काही टेन्शन नाही, मग माहिती झालं तरी काही टेन्शन नाही. हा समजलं ना? चला लागा तयारीला. राम राम या. राम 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 या.
राम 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 राम.
गणू पाय धुवायला पाणी आणतो रे. बघा हे माझ्या तीन मुली, ही अलीकडची आरती, ती मधातली भारती आणि ती पलीकडे उभी आहे ती कीर्ती. तिघीचंही शिक्षण बारावी पर्यंत झालेलं आहे. छान छान. मुलींनो, तुम्हाला तिघींना पण स्वयंपाक करता येते का? आमच्याकडे शेती आहे, मग कधी कधी शेतात जावं लागेल. शेतीचं काम वगैरे येते ना तुम्हाला? ठीक आहे, छान मस्त. मग चला मग आता जेवण करून घेऊ. पुरांनो वाडाभर ताट पटापट. बापरे, कढी तर खूपच छान झाली ग. तूच केली का ग बाई?
मी केली आणि दराची आईने केली. अहो ती ती ताईला बोलली, बाबाने आपल्याला बोललो होतं म्हणून सांगितलं होतं ना, ताईला बोलली हो तू. अहो आलती ती बोलली तर बोलली, तू ताईला बोलली, ती बोलली तूही बोलली, मीच नाही बोलली ती.
अरे हिम्मत, तिन्ही पोरी तोत्रे आहे ना तुझ्या, आम्हाला फसू राहिला होता काय? नाही राजू, मी सगळं झालं की तुम्हाला सांगणारच होतो.
बापा रे, बाबा तर तोतले बोलत नव्हते, बाबा कधी तोतले बोलू लागले? अरे बाबा बी तोतले बोलू लागले.